भाजपच्या माजी पुसद तालुका अध्यक्षांवर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहिवड बुद्रुक येथील ग्रामपंचायतचे सरपंच सौ विमलबाई रंगराव भडंगे यांनी आनंदराव शामराव काळे, राहणार आदर्शनगर पुसद यांच्याविरुद्ध तक्रार दिली आहे. त्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पोफाळी येथे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत तसेच विविध कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की आनंदराव शामराव काळे हे फिर्यादी सरपंच यांना ग्रामपंचायतचा कारभार स्वतंत्ररित्या पाहू देत नाही. वेळोवेळी त्यांच्या कामामध्ये अडचण निर्माण करत असतात. सरपंचांना जातीवाचक शिवीगाळ करणे, सरपंच पदाचा राजीनामा द्या किंवा सहा महिन्यांसाठी कुठेतरी निघून जा, अन्यथा तुम्हाला जीवाने मारून टाकीन, तुमच्या पतीचे हातपाय तोडून टाकीन अशा धमक्या देतात. अशा आशयाची तक्रार फिर्यादी सौ विमलबाई भडंगे यांनी पोलीस स्टेशन पोफाळी येथे दिली आहे. त्या तक्रारीवरून आनंदराव शामराव काळे यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पोफाळी येथे ॲट्रॉसिटी ॲक्ट व विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पंकज अतुलकर हे करत आहे.